आरोपी वाल्मिक कराडला बीड जिल्हा कारागृहात व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा आरोप काही दिवसांपूर्वी करण्यात आला होता. त्यावरून मोठा वाद निर्माण झाला आणि बीड पोलिसांवर संशय व्यक्त केला जाऊ लागला. अशातच आता सुरेश धस यांचा गुंड कार्यकर्ता khokya उर्फ सतीश भोसलेला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला असून बीड पोलिसांची भूमिका खरंच संशयास्पद असल्याचं दिसून येतं. व्हायरल व्हिडिओमध्ये khokya bhai पोलीस कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत आणि कार्यकर्त्यांच्या गराड्यात दिसून येतोय. हा व्हिडिओ सोमवारी दुपारच्या वेळेतला असून बीड जिल्हा कारागृहाबाहेर खोक्यासाठी खास बिर्याणीचा डब्बा आणल्याचंही बोललं जातंय. न्यायालयीन कोठडीत असलेल्या कुख्यात आरोपींसाठी पोलिसांची ही शाही व्यवस्था नक्की कशासाठी आणि कुणाच्या आदेशावरून सुरू आहे असा सवाल आता उपस्थित होतोय. दुसरीकडे धनंजय देशमुख यांचा साडू आरोपी दादासाहेब Khindkar हा सुद्धा आजाराचं नाटक करून तुरुंगातून थेट रुग्णालयात दाखल झाल्याचं बोललं जातंय. त्या संदर्भात नेमकं काय घडलंय, खोक्याच्या व्हीआयपी ट्रीटमेंटच्या Viral Video मागची नेमकी स्टोरी काय आहे, खोक्या भाईला कोणते कार्यकर्ते भेटायला आले होते, नवनीत कावत यांनी काय ऍक्शन घेतली, khokya प्रकरणातील इतर नवीन अपडेट कोणत्या, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Sattawari. शिरूर तालुक्यातील ढाकणे पिता पुत्राला मारहाण केल्याप्रकरणी खोक्या भोसलेला सात दिवसांची पोलीस कोठडी मिळाली होती. पोलीस कोठडी संपल्यानंतर ह्याच प्रकरणात त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देखील मिळाली. मात्र कैलास वाघ नावाच्या व्यक्तीला बॅटने अमानुष मारहाण केल्याच्या प्रकरणात चाकलांबा पोलिसांनी त्याला पुन्हा ताब्यात घेतलं. या प्रकरणात पीडित व्यक्ती समोर येत नसल्याने पोलिसांनी खोक्या विरोधात स्वतः फिर्यादी होऊन यापूर्वीच सुमोटो तक्रार दाखल केली होती. त्यात दोन दिवस पोलीस कोठडीत चौकशी झाल्यानंतर त्याला पुन्हा शिरूर न्यायालयात हजर करण्यात आलं. सोमवारी न्यायालयाने खोक्याला या प्रकरणात चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. त्यानंतर त्याची रवानगी थेट बीड जिल्हा कारागृहात करणं अपेक्षित होतं. मात्र त्यापूर्वीच कारागृहाच्या बाहेर खोक्या भाईला व्हीआयपी ट्रीटमेंट दिली गेली. त्या संदर्भातील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यात पांढरा टी शर्ट आणि पॅन्ट परिधान केलेला khokya bhai मोकळ्या वातावरणात जमिनीवर बसून जेवणावर ताव मारताना दिसतोय. यावेळी त्याच्या जेवणासाठी बिर्याणीचा बेत केल्याची माहिती देखील समोर येते. जेवण झाल्यानंतर khokya bhai चक्क बिस्लेरी बॉटलच्या पाण्याने हात धुतोय. व्हिडिओमध्ये पोलीस कर्मचारी khokya bhai आणि कार्यकर्त्यांमध्ये गप्पांचा फड रंगलेला दिसतोय. या ठिकाणी कोणत्याही परवानगीशिवाय पोलिसांसमोरच खोक्याला त्याचे कुटुंबीय, नातेवाईक, मित्रपरिवार आणि कार्यकर्ते बिनधास्तपणे बोलताना दिसत आहेत. khokya bhai मोबाईलवर संभाषण करताना देखील दिसून येतोय. आता तो फोनवर कुणाशी संवाद साधत होता यावरून देखील वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. माध्यमांमधील बातम्यांनुसार व्हिडिओमध्ये खोक्यासोबत भाजप नेते सुरेश धस यांचे कार्यकर्ते, बीड जाळपोळ प्रकरणातील आरोपी अजिंक्य पवळ ज्याने काळा शर्ट परिधान केलेला आहे आणि त्याच्यासोबत इतर गुन्हेगार मुक्तपणे फिरताना दिसतात.
दरम्यान व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बीड पोलिसांवर टीकेची झोड उठत असताना पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी मोठी कारवाई केली. या प्रकरणातील दोन दोषी पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केल्याची माहिती समोर येते. सोबतच या प्रकरणात चकलांबा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांना देखील कारणे दाखवा नोटीस देखील बजावण्यात आली. व्हिडिओच्या माध्यमातून श्रीमंतीचा आणि दहशतीचा माज दाखवणारा khokya bhai सराईत गुन्हेगार असून त्याला आजपर्यंत आमदार सुरेश धस यांच्याकडून अभय मिळत गेल्याचंही बोललं जातं. सध्या दोन प्रकरणात त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली असली तरी इतर गुन्ह्यांबाबत देखील तपास सुरू असल्याचं समोर येतंय. वन विभागाने खोक्याच्या घरावर जेव्हा धाड टाकली होती तेव्हा त्यात मोठं घबाड मिळालं होतं. त्या संदर्भात देखील खोक्यावर गुन्हा नोंद करण्यात आलाय. आता यामुळे या प्रकरणात देखील आता त्याला पोलीस ताब्यात घेऊ शकतात. त्यामुळे दिवसेंदिवस खोक्याच्या अडचणीत भर पडताना दिसते. पण दुसरीकडे व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याने khokya निवांत असल्याचं देखील बघायला मिळतं. दरम्यान दोन दिवसांपूर्वीच धाराशिवमधील तुळजापुरात khokya आमचा विठ्ठल आहे असं म्हणत आदिवासी समाजाने त्याच्या समर्थनार्थ रास्ता रोको केला होता. दुसरीकडे खोक्या भोसलेला न्याय मिळावा म्हणून त्याची पत्नी तेजू भोसले आणि कुटुंबाचं मागील पाच दिवसांपासून बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण चालू आहे. त्यात खोक्याच्या पत्नीची प्रकृती खालावल्याची देखील माहिती समोर येते. या प्रकरणात सुरेश धस बॅकफुटवर गेलेले बघायला मिळत असले तरी ते खोक्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप त्यांच्यावर होतोय. खोक्याला मिळत असलेली व्हीआयपी ट्रीटमेंट देखील सुरेश धस यांच्या आदेशावरूनच देण्यात येते असंही बोललं जाते. एकीकडे खोक्या भोसलेची व्हीआयपी ट्रीटमेंट चर्चेत असताना दुसरीकडे धनंजय देशमुख यांचा साडू दादासाहेब Khindkar मारहाणीच्या प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असला तरी सध्या जिल्हा कारागृहातून त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्यावर यापूर्वी देखील विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. किडनी स्टोनच्या आजारामुळे त्याच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी दिली. दोन दिवसांपूर्वीच खिंडकरच्या पत्नीने आपल्या नवऱ्याला बीड जिल्हा कारागृहात वाल्मिक कराडमुळे धोका असल्याचं सांगितलं होतं. वाल्मिक कराडची भीती वाटत असल्यामुळे त्याची बराक देखील बदलण्यात आली होती. दरम्यान खोक्याला मिळत असलेल्या व्हीआयपी ट्रीटमेंटवरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. कायदा सर्वांना समान आहे, हा फक्त डायलॉग आहे. कायदा फक्त सर्वसामान्य लोकांना असतो, पण जे काही राजकीय मंडळी असतात त्यांच्यासाठी वेगवेगळा न्याय असतो. सुरेश धस म्हणाले होते, khokya हा चिल्लर व्यक्ती आहे, छोटा गुंडा आहे, तो एवढा मोठा नाही, तर मग त्याला आता एवढी व्हीआयपी ट्रीटमेंट कशासाठी, असा सवाल अंजली दमानिया यांनी केलाय. khokya आणि त्याची व्हीआयपी ट्रीटमेंट या संदर्भात नक्की आशीर्वाद कुणाचा, दादासाहेब खिंडकरला कोणी वाचवतंय का, याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.